नमस्कार, आपण पाहत आहात baba news. महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी वातावरण तापलेलं आहे. भारतीय जनता पक्ष ज्याने एकेकाळी 200 पार किंवा 400 पारच्या घोषणा दिल्या होत्या, आज निवडणूक विजयाच्या संघर्षात आहे का? तर चला याबद्दल जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकामधील पराभवाने महायुतीला मोठा धक्का दिला आहे. त्यामुळे भाजपच्या अंतर्गत सर्वेमध्ये जनतेमध्ये वाढत चाललेली नाराजी समोर आली आहे. या परिस्थितीत विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहे तसतशी भाजपची चिंता वाढत चालली आहे. Maharashtra त महायुती सरकारची स्थिती देखील तशीच गंभीर आहे. eknathe shinde यांचे नेतृत्व असलेल्या NDA सरकारच्या कार्यकाळाचा शेवट जवळ येत आहे आणि या सर्वे रिपोर्टनुसार आगामी निवडणुकीमध्ये NDAला मोठा पराभव होण्याची शक्यता आहे. अजूनही विधानसभा निवडणुकांची घोषणा झालेली नसली तरी परिस्थिती हरियाणा आणि जम्मू काश्मीर निवडणुकीच्या घोषणा झाल्यानंतर थोडी स्पष्ट होईल अशी अपेक्षा आहे. मात्र भाजपच्या अंतर्गत सर्वेमध्ये महाविकास आघाडीला प्रचंड यश मिळण्याचे भाकीत आहे, यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. भाजपने आतापासून 100 सीट जिंकण्याचे लक्ष ठेवले आहे, कारण या परिस्थितीत कुठलाही पक्ष भाजपच्या सहकार्याशिवाय सरकार स्थापन करू शकणार नाही. दरम्यान Ajith pawar यांच्या Sharad Pawarशी पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चेमुळे भाजपला आणखी आव्हानांचा सामना करावा लागू शकतो आणि भाजपच्या अंतर्गत गटामध्ये असलेले विभाजन पक्षासाठी आणखी चिंताजनक ठरू शकते. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका आता दारात आहेत आणि भाजपसमोर अनेक आव्हाने आहेत. आता पाहायचं आहे की Devendra fadanvis आणि त्यांच्या टीमने या परिस्थितीतून कसा मार्ग काढला आणि या निवडणुकीमध्ये भाजपचं भवितव्य काय असणार आहे. तर हे होतं आजचं विश्लेषण. अधिक माहितीसाठी आणि निवडणुकांच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी बघत रहा baba news. तुमच्या प्रतिक्रिया आणि विचार आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.